मराठा आरक्षणाच्या जीआर नंतर भुजबळ हे नाराज असल्याची चर्चा आहे. मंत्रिमंडळ बैठकीला भुजबळांनी दांडी मारलेली होती. भुजबळांनी ओबीसी नेत्यांची बैठक बोलावलेली आहे. एमईटी मध्येही ओबीसी नेत्यांची बैठक बोलावल्याची माहिती मिळतेय. तर मंत्रिमंडळ बैठकीला भुजबळांनी दांडी मारलेली आहे. त्याआधी झालेल्या पक्षाच्या प्री कॅबिनेटमध्ये भुजबळ उपस्थित होते आणि त्यानंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी आपली नाराजी व्यक्त केलेली होती आणि त्यानंतर झालेल्या मात्र कॅबिनेट बैठकीला त्यांनी दांडी मारली आणि त्यानंतर त्यांनी ओबीसी नेत्यांची बैठक बोलावलेली आहे. मराठा आरक्षणाच्या जीआरला मंत्री Chhagan Bhujbal आंनी विरोध केलाय. राज्य सरकारच्या निर्णयाला भुजबळच कोर्टात आव्हान देणार आहेत. एका जातीला दुसऱ्या जातीमध्ये टाकण्याचा सरकारला अधिकार नाही असं म्हणत भुजबळांनी घरचा आहेर दिलेला आहे.
आता काल जो काही जी आर काढलेला आहे त्याच्याबद्दल आम्हा ओबीसीचे जे काही नेते आहेत आणि कार्यकर्ते आहेत त्यांच्या मनामध्ये खूप फार मोठा काही शंका आहे. तर आम्ही आता विचार करतोय, कोण हरलं का, कोण जिंकलं का.
आपल्या वतीने काय केलं जाणार आहे या सगळ्या?
एक अशी
नाही, आम्ही आता याच्यामध्ये जे आहेत वकिलांचा सल्ला घेतो आहोत की याचा काय अर्थ आहे, कारण कुठल्याही जातीला उचलून दुसऱ्या जातीत टाकण्याचा अधिकार कुठल्याही सरकारला नाही.
पाऊल काय असणार आहे?
जात बदलता येत नाही.
आपण या सगळ्या
ओबीसी मध्ये एक सर चर्चा अशी.
ठीक आहे,
संदर्भात न्यायालयात जाणार आहात का?
होय
कायदेशीर.
होय.
Zee twenty-four Taas.